श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, जगात दोन प्रकारची मोठी माणसे असतात. एखादी विद्या अथवा कला उत्कटपणे अंगी असल्यामुळे पहिल्या प्रकारची माणसे जगात मान्यता पावतात. हे मोठेपण बाहेरून आलेले असते. पण ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला असतो त्यांचे मोठेपण स्वतः सिद्ध व स्वयंप्रकाश असते. दुसऱ्या प्रकारच्या या मोठ्या माणसांना काही वेळा जगात मान्यता मिळत नाही, पण त्यांचे मोठेपण आतून आलेले असल्याने संपूर्ण स्वाधीन असते. आत्मज्ञानी पुरुषांमध्ये देखील दोन प्रकार आढळतात. आपल्याला झालेले ज्ञान समकालीन जनतेला निवेदन करावे व पुष्कळ व्यक्तींना आत्मसन्मुख करावे या पवित्र हेतूने ते सतत समुदायाबरोबर संपर्क ठेवतात. हा एक प्रकार. आणि आपल्याला झालेले ज्ञान देण्याची तयारी ठेवून ते एकाच ठिकाणी वास्तव्य करतात. पण जो कोणी दर्शनास येईल त्याच्या योग्यतेप्रमाणे त्यास ज्ञान निवेदन करतात. हा दुसरा प्रकार होय. श्री समर्थांचा उत्तम पुरुष पहिल्या प्रकारचा आत्मज्ञानी आहे. जोपर्यंत माणसाला काहीतरी हवे आहे, जोपर्यंत साध्य व साधन यांच्यामध्ये अंतर असते तोपर्यंत कर्तव्य शिल्लक उरते. आपण साध्य रूपच झाल्यावर कर्म राहते, पण कर्तव्य उरत नाही. म्हणून आत्मज्ञानाने सिद्ध झालेल्या पुरुषाचे मोठेपण आणि उत्तमपण त्याच्या आतील अवस्थेमध्ये असते. त्याच्या हातून घडणाऱ्या कर्मावर अवलंबून नसते. स्वस्वरूपाच्या ठिकाणी रमणे, अंतरात्म्यातच तृप्ती व संतुष्टी असणे, स्वतःच्या अंतर्यामीच आनंदाने भरून जाणे ही आत्मज्ञानी पुरुषाची प्रधान लक्षणे आहेत. अन्नापासून, प्रिय व्यक्तीच्या निकट सहवासापासून व पैशापासून येणारी तृप्ती हे संसाराचे चिन्ह आहे. तर भगवंताच्या नामस्मरणाने, आत्म्याच्या अनुसंधानाने आणि सद्गुरूंच्या सेवेने होणारी तृप्ती हे परमार्थाचे चिन्ह आहे. आत्मज्ञानी पुरुष देहबंधनातून मोकळा होतो. स्वार्थाचे नाव त्याच्या जीवनात उरत नाही. कोणाकडून त्याला काही मिळवायचे नसते. प्रत्येक व्यक्तीमध्ये त्याला आत्मवस्तू दिसते. ती पूर्ण प्रकट होण्याचा मार्ग मोकळा व्हावा यासाठी तो परोपकार रूपी कर्म करतो. पण त्याच्या कर्म करण्यामध्ये कर्म करण्याचा आग्रह, कर्माचा कर्माच्या फलाचा आग्रह, कर्तेपणाचा आग्रह, कर्म शेवटास नेण्याचा आग्रह आणि कर्म न करण्याचा आग्रह हे पाच आग्रह नसतात. जितका वेळ असतो, जितकी साधने हाताशी असतात, ज्या व्यक्तीशी संपर्क येतो त्यामध्ये जितके कर्म करता येणे शक्य असते तितके कर्म तो करतो. कोणतीही परिस्थिती निर्माण झाली तरी आत्मज्ञानी पुरुष तिच्यामध्ये अनासक्तपणे कर्म करीतच राहतो.
त्याच्या हातून स्वभावताच लोकसंग्रह घडतो. ज्या ज्या व्यक्तीशी त्याचा संबंध येतो तिच्यावर तो आत्मवत प्रेम करतो. त्या प्रेमाच्या प्रभावानेच व्यक्तीमधील आत्मा जागा होतो व प्रकट होण्याच्या मार्गाला लागतो. म्हणून आत्मज्ञानी पुरुषाचे प्रत्येक कर्म जीवाला आत्मदर्शनाकडे नेणारे असते. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात दशक बारा समास दहा. श्रीराम जय राम जय जय राम.